मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सतत गुलालात असतोय असा बैल म्हणजे वाटेगाव अंबरनाथचा बादल आणि आज पुन्हा एकदा फायनलचा गुलाल घेतला, सोबत पाहला मेहरबान. नमस्कार अमर तात्या.
नमस्कार.
काय आज कसं स्पीड लागलं दोघांना? कसं?
गाडी पळाली चांगली.
हा.
दोन फेर फायनल कड आल्यामुळे जरा गाडी थोडी ही झाली.
हा. बर बर.
पळाली गाडी, चांगली पळाली.
जेव्हा जेव्हा बादल तीन फेऱ्यात पळतोय, कायम गुलालात राहतोय, त्याविषयी काय सांगली?
कंटिन्यू गुलालात बैल आहे.
हा.
क्वचित एखादं मैदानच फेर गेलं तर, ते पण काय म्हणजे नाही जात ह्या सीझनला, तरी पण गेलं तर एखादं, नाही तर बैल कंटिन्यू गुलालात कायम आहे.
बर. हा. बर.
आणि महत्वाचा विषय काय, वायदी बिदी घेत नाही, त्यामुळं बैल गुलालात राहतोय चांगलं नियोजन करून.
बर.
जर वायदी घेत असतो तर कुठं तर मार खाल्ली असती गाडी, काहीतरी घोटाळा झाला असता.
एक संपूर्ण टीम मधले जे मेंबर सर्व आहेत ते एकदम लॉयल आहेत म्हणावं लागतील, कारण कायम कट्टर असतात, म्हणजे बैलाचे हार होऊ दे जीत होऊ दे, कायम दिसतातच ते.
हो.
म्हणजे असं नाही की बाबा बैलाचे कुठे हार झाले, पराभव झालाय, कुठं बाबा बैलासोबत येणं कमी केलंय, असं असं नाही कधी होत.
नाही, कधीच नाही. का तर सगळी घरगुती माणसं आहेत ती, त्यात बाहेरलं कोण नाही.
हा. हा.
आणि म्हणजे बैल कंटिन्यू हारू जिंकू कंटिन्यू संघ असते ती. ही काय त्यांचं नवीन नाद नाही, खानदानी नाद आहे.
बर.
आणि त्यामुळं म्हणजे नवीन कोण नाहीच यात, सगळी जुनीच माणसं आहेत आणि जुन्या पद्धतीने खेळतात ती.
हा. हा.
गाड्या बऱ्यापैकी आत्ता चालूला पळते तरी हा म्हणजे ह्यो बैल कायम कंटिन्यू गुलाला ठेवते. ही जुन्या माणसांची पद्धती एक आहे, ती त्या पद्धतीने खेळते ती.
बर. भाऊ पण आहेत. अभिनंदन पुन्हा एकदा.
धन्यवाद.
काय आनंद आहे आज?
आनंद आज सीमेला चांगल्या चांगल्या गाड्या होत्या, चांगल्या चांगल्या गाड्यात लढत झाली आपली सीमेला.
हा. बर बर बर.
बैलांनी साध्य करून दाखवलं, उराटे असू दे नाही काय असू दे, बैलांनी गुलाल राहिला.
चढ असं ते असं चढाचं रान असलं तरी काय फरक नाही पडत त्याला.
हो. नाही काय कसलंही रान असलं तरी आज बैलांनी सिद्ध करून दाखवलं, कसलं पण रान असू दे 100% गुलाल ठेवणार.
बर. एक मध्यंतरीचा काळ थोडा संघर्षाचा होता, जरा गुलालासाठी थोडासा संघर्ष करावा लागला एक 2-3 महिने.
हो, एक दोन मैदानमध्ये जरा पायऱ्यामुळं म्हणा, आमच्यामुळं, बैलाची काही न चुकी नाही, आमच्यामुळं पायऱ्यामुळं जरा मध्ये दोन मैदान गुलाल तुटला होता.
हा. हा. बर. बर. शिंगाला काय फुलं लावलेत काय, लकी दिसते त्या?
हो, फुलं आता कंटिन्यू असते बैलाला शोभाईसाठी आपले.
हा. आणि पैलवानची कशी आहे तब्येत आता?
पैलवान एक 5-6 दिवसात आता काढणार आहे बैल. फेरे बिरे पूर्ण क्लिअर बैल झाला.
बर बर बर. फेरे वगैरे दिलेत का आता?
हो हो, सगळं पूर्ण झालं.
कशा पद्धतीने स्पीड वगैरे कशी लागते?
स्पीड आता पहिल्यागत लागेल, एक दोन मैदानात जरा इकडे तिकडे होईल, परत लागेल कंटिन्यू स्पीड.
म्हणजे पहिल्यासारखं जे स्पीड आहे ते पुन्हा एकदा दिसेल.
हो, येईल 100% स्पीड येईल पहिल्यासारखं.
अमृता, त्या त्या दिवशी अं, अं, गोडचा सर्जा आणि महिब्याचा व्हिडिओ पाहिला. एखाद्या मला वाटते देवीच हे होतं, आरती होती त्यावेळेस बघितलं. पुन्हा एकदा व्यवस्थित आता महिब्या व्हायला लागले, त्याविषयी काय सांग?
मायब्या सांगायचं म्हणलं तर आज मायब्याला फेरा काढलाय.
बर.
आबाने स्वतः गाडी पळवल्या.
हा.
बैल एक ह्या 15 दिवसात दिसेल बाहेर मैदानात.
बर बर.
फक्त मोरान बघून काढायचा, कटनाला बैल पळवायचा.
बर.
आणि ती गोडचा सर्जा आणि मायब्या ती आरतीला बैल नेली होती देवाला, तिथं तिने आमंत्रित केलं होतं, तिथं नेली. तिथनं म्हणजे बैल झालाय कवर, आता काय नाही विषय. सकाळी फेरा काढलाय बैलाला, बैल आता कंटिन्यू दिसेल मैदानात तो.
एक प्रकारे जेव्हा जेव्हा महिब्याचं नाव सरांसमोर काढतो त्यावेळेस एक सरांच्या डोळ्यात कुठेतरी म्हणजे एक अश्रू दिसतात म्हणावं लागेल. म्हणजे सरांची पण इच्छा असते की महिब्यानं व्यवस्थित राहावं, पण काही काही माग पण मला वाटते पायाला लागलेल त्याला, पुन्हा व्यवस्थित पळायला लागला, पुन्हा परत एकदा लागलं परत.
बैलाचा प्रॉब्लेमच गावला नव्हता.
हा.
बैल त्याच्या स्वतःच्या ताकदीच्या जीवावर तो बैल म्हणजे सरळ कवर व्हायचा आणि पळायचा.
बर.
पण ती परत असं झालं की मागणं त्याची लिगामेंट जरा हे झाली होती, ती गावलं, ते म्हणजे निदान गावलं. तिथनं बैल नाशिकला नेऊन व्यवस्थित करून प्लास्टर करून हे आणला. आता बैल परत एकदा म्हणजे सगळा कवर झालाय. आता बैल कंटिन्यू दिसेल. मौरान लागलं की बैल 100% काळ्या रानाला पळवायचा.
बर. आज कसं स्पीड लागले आज? मला वाटते संभा आबा बरेच दिवसानंतर चकड्यावरती परत बसले.
हा, आबा म्हणजे आबा बसलेत म्हणजे आता आबासनी कसं बघितलं, अंदाज घेतला आधी बैलाचा. बैल नेमकं त्याच्या मुळच्या यानं पळतोय, हाणलेली नाही काय नाही गाडी. आबाने आपलं नुसतं धरून आवाज टाकत नुसतं आणल्या.
बर.
आबाने बघितलं तर बैल हलतोय चांगला, म्हणजे त्या डोक्यात हाय पळायचं.
हम्म.
मग घरचीच गाडी पळवली ठाकूरची आणि ते गाडी पळाल्या चांगली.
बर. हम्म.
आता अजून एक दोन फेरं काढून परत बैल मैदानात दिसेल.
हा, म्हणजे यावेळेस पुसेगावच्या मैदानात 100% दिसणार माहिती.
100% पुसेगावला बैल दिसेल पळताना.
बर.
गेल्या वेळेस पळवायचा होता पण पायाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे कॅन्सल झाला.
बर.
पण यावेळेस 100% पुसेगावला माहिती दिसेल.
हेच मैदान होतं, मला मागच्या वर्षीची आठवण झाली. मला वाटते 3 नंबर का काहीतरी केलेला माहिती.
3 नंबर झाला होता बलमा आणि हा बलमान माहिती पळाला होता.
बलमा सातारा एक्सप्रेस बलमान माहिती हा.
3 नंबर झाला होता पलीकडल्या बाजूला, त्या जुन्या फाटीवर मैदान होतं तिकडं. आणि तिथनं परत एक 2-3 मैदान पळवलं, बैलाला लागलं परत. परत काय पळवलंच नाही बैल, बसूनच 7 ते 8 महिने सरांनी बसून बैल म्हणजे सरांचं कष्ट मोठं आहे त्या बैलाला आणि बैल त्यांनी सरळ करून दाखवला.
बर. आता या जोडीचे वैशिष्ट्य काय जाणवली? कारण मेहरबान पण म्हणतात, शॉटगन मेहरबान नाव आहे तिचं, शॉटगनच म्हणतात त्याला.
हा.
हो.
एक जबरदस्त पळ आहे त्याला पण, काय सांगशील त्याविषयी?
जबरदस्त म्हणजे बैल दिसतोय छोटा पण स्पीड आहे त्या बैलाला जाम. दोन्ही फेर गाडी आमची चांगली पळाली, ह्याला धर त्याला सोड, ड्रायव्हरनं पण चांगली गाडी आणली. गाडी एक नंबर स्पीड लागलं होतं, फक्त फायनलला जरा कडेला आली, पब्लिकनं गाडी पळून दिली नाही. मधनं असती तर 100% काय तर घडवून दिलं असतं या दोन्ही बैलांनी.
100%.
हो, 100%.
घरची जोडी लवकरच पाहायला मिळेल का मला?
दिसल दिसल, एक दोन मैदान झालं, बैलाची जर गती तशी वाटली तर 100% गाडी परत ही घरची पळताना दिसल.
पैलवान आणि बर, ज्यावेळेस पैलवानची रिकव्हरी सुरू होती त्यावेळेस काय मनामध्ये वगैरे काय चालायचं? कारण एवढा चांगला बैल आहे, त्याला आजारी पडलाय, तेव्हा काय काय चालायचं मला?
मनात दुःख होतच की बाबा एवढा गुलालातला बैल अचानक थांबला की असं वाईट वाटायचं. पण बैल ते वाईट वाटले एवढं ते करून दाखवलं बैल 100% या 2-3 मैदानात 100% त्याचा विश्वास आहे माझा, 100% बैल करून दाखवले एक 2-3 मैदान.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
हा, धन्यवाद.